बातमीपत्राची सुरुवात करतोय महत्त्वाच्या बातमीनं. सैफवरील हल्ला पूर्वनियोजित होता का? संशयित आरोपी पोलिसांच्या ताब्यात. तपास यंत्रणांकडून घटनेशी संबंधित सर्वांच्या जबाबाची नोंद. सैफ अली खानवर गुरुवारी रात्री झालेल्या हल्ल्यानंतर बॉलिवूड आणि खंडणी हा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आला. सैफच्या घरात घुसलेला आरोपी नेमक्या कोणत्या उद्देशानं आला होता? या हल्ल्यामागे कोणती टोळी आहे का? सैफ आणि त्याच्या कुटुंबियांशी कोणाचं जुनं वैर होतं का? अशा अनेक प्रश्नांची उकल शोधण्याचा प्रयत्न पोलीस यंत्रणांकडून सुरू आहे. तपास गुलदस्त्याच आहे. सैफवर हल्ला झाल्यानंतर आरोपी इमारतीतून निघून जाण्याचा व्हिडिओ आधी व्हायरल झाला. दुसऱ्या दिवशी आरोपी पाठीला बॅग लावून इमारतीमध्ये वर जाण्याचा व्हिडिओ व्हायरल झाला. पोलिसांना जर नंतरचा व्हिडिओ मिळाला तर तो जातानाचा व्हिडिओ नंतर का मिळाला हा प्रश्न उपस्थित होतोय. सैफला रुग्णालयात कोणी दाखल केलं याबाबत एक वाक्यता नाहीये. हल्ल्यानंतर सैफला रिक्षातून कोणी नेलं, एवढ्या रात्री रिक्षा कोणी आणली या प्रश्नांची सुद्धा उत्तरं मिळणं बाकी आहे. रुग्णालयात दाखल केल्यानंतर पोलिसांनी रिक्षावाल्याला शोधायला उशीर का केला हा सुद्धा प्रश्न उरतोच. या हल्ल्याची माहिती पोलिसांना कोणी दिली हा देखील प्रश्न आहे. हल्ल्यानंतर आरडाओरड झाली तर इमारतीखालील सुरक्षा रक्षकांना हल्ल्याची किंवा हल्लाखोराचा थांगपत्ता का नव्हता हा देखील प्रश्न आहे. अशा अनेक प्रश्नांची उकल तपास यंत्रणांकडून शोधण्याचा प्रयत्न सध्या सुरू आहे. दरम्यान पोलीस आणि गुन्हे शाखा यांच्या तपासासाठी समन्वय नसल्याचं देखील समोर येत आहे. हल्ल्याचा मुख्य उद्देश शोधण्यात अद्याप पोलिसांना यश मिळालं नाहीये. पोलिसांनी बत्तीस तासांनंतर संशयिताला ताब्यात घेतलं. त्याची सैफच्या कुटुंबियांकडून आरोपीची ओळख पटवली जाणार आहे. हा आरोपी हल्ल्यानंतर कपडे बदलून वांद्रे स्थानकाकडे गेला आणि तिथून तो वसई विरारच्या दिशेने गेल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. या आधारावरती पोलिसांचा पुढचा तपास सुरू आहे. या प्रकरणी ताब्यात घेतलेल्या संशयिताला विनाकारण यात गोवलं जात असल्याचा आरोप संशयिताच्या कुटुंबियांनी केलाय.
आपके हस्बैंड वहाँ पे क्या काम करते हैं?
कारपेंटर का काम चालू किए थे, कारपेंटर का।
कारपेंटर का काम।
हाँ? नहीं नहीं बोले पुलिस नहीं बुलाई थी, बोल रहे ना पुलिस नहीं बुलाई थी।
हाँ,
पुलिस नहीं ना मेरे घर पुलिस आई ना मैनेजर आए ना पुलिस आया।
उनके मैनेजर आए थे।
फोन आया तो फोन पे हम लोग मेरे आदमी गए थे, जब किए नहीं ना तो डर किस बात की, तो इसके वजह से चले गए थे।
सैफच्या प्रकृतीमध्ये सुधारणा होत असून पोलिसांना त्याच्या जबाबाची प्रतीक्षा आहे. दरम्यान गुरुवारी पहाटे सैफवर शस्त्रक्रिया करण्यात आली आहे. रक्तबंबाळ अवस्थेमध्ये सैफला रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. एखाद्या वाघाप्रमाणे सैफनं हिंमत दाखवली असंही म्हटलं जातं. अवघ्या दोन मिलीमीटरनं थोडक्यात सैफचा मणका वाचलाय. चाकू आणखी खोल घुसला असता तर मणक्याला गंभीर दुखापत झाली असती असंही डॉक्टरांचं म्हणणं आहे. पॅरालिसिस होण्याचा कोणताही धोका नाही असं देखील डॉक्टरांनी म्हटलंय. मात्र इन्फेक्शनचा धोका असल्याचं, त्याचमुळे त्याला सक्त विश्रांतीची गरज असल्याचंही डॉक्टरांनी म्हटलंय. सैफच्या तब्येतीत सुधारणा होतीये असंही डॉक्टरांनी सांगितलंय. सैफ आता पायावर चालू देखील लागलाय. आयसीयूतून सैफला स्वतंत्र रूममध्ये शिफ्ट करण्यात आलाय. पाठीमध्ये पाणी झाल्यानंतर सैफवर शस्त्रक्रिया करण्यात आली. सैफवरील हल्ल्याच्या पार्श्वभूमीवरती विरोधक आणि बॉलिवूडमधल्या काहींना याबाबत सरकार आणि प्रशासनाला टीकेची झोड उठवली आहे. सरकारकडून त्या टीकेला चोख प्रत्युत्तर देण्यात आलंय. प्रत्येकानं जबाबदारीनं बोलावं असा दम दादा भुसे यांनी भरलाय.
घटना झालेली वस्तुस्थिती आहे, परंतु याचा अर्थ एखाद्या घटनेवरनं लगेच आम्ही कायदा व सुव्यवस्था किंबहुना त्याच्यावर खूपच मोठी राजकीय भाष्य करणं ही काही उचित नाही. शेवटी मुंबई ही आपल्या <clears throat> राज्याचे आणि देशाचं एक महत्वाचं शहर आहे. प्रत्येकाने बोलत असताना जबाबदारीने बोललं पाहिजे.
या हल्ल्यानंतर तपास यंत्रणातील अंतर्गत वाद पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलाय. पोलीस आणि गुन्हे शाखेमध्ये हा वाद रंगलेला आहे.
श्रेयवादाचा वाद कसा आहे आपण बघूया. तपासाबाबत मुंबई पोलीस आणि गुन्हे शाखेमध्ये समन्वय नसल्याची सूत्रांनी माहिती दिली आहे. वांद्रे पोलीस तपासामध्ये सर्व माहिती देत नसल्याचा गुन्हे शाखेतील सूत्रांचा दावा आहे. मध्यरात्री झालेल्या हल्ल्याची बातमी गुन्हे शाखेला तब्बल पाच तासांनंतर देण्यात आली. गुन्ह्याशी निगडीत सीसीटीव्ही फुटेज आणि डीव्हीआर पोलीस ठाण्यामध्ये पाठवण्यात आला. मिळालेल्या पुराव्याबाबत गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांची चर्चा करण्यास त्यांनी टाळाटाळ केली असं देखील म्हटलं जात आहे. संबंधितांचे घेतलेले जबाब हे पोलिसांच्या ताब्यात आहेत. मुंबई पोलीस आणि गुन्हे शाखेतील श्रेयवाद आरोपीच्या पथ्यावर पडण्याची शक्यता आहे. सैफ अली खानच्या घरी झालेल्या हल्ल्यानंतर पुन्हा एकदा बॉलिवूड आणि खंडणीच्या धमक्यांचा मुद्दा ऐरणीवर आला. याआधी बॉलिवूडच्या अनेक कलाकार आणि संबंधितांना गुन्हेगारी टोळ्यांकडून पैशांसाठी धमक्या आलेल्या आहेत. या प्रकरणातल्या आरोपीनं एक कोटीची मागणी केली होती आणि त्यानुसार हा हल्ला खंडणीसाठी होता का याबाबतचा तपास देखील सुरू आहे. अद्याप या हल्ल्याची जबाबदारी कोणत्याही टोळीनं घेतलेली नाही. ब्युरो रिपोर्ट, Jai Maharashtra. दरम्यान अभिनेता सैफ अली खान हल्ला प्रकरणामध्ये सैफवरील हल्ल्याची चौकशी होणार. गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी ही माहिती दिली आहे. विरोधकांकडून या सगळ्याला वेगळं वळण देण्याचा प्रयत्न होतोय असंही योगेश कदमांनी म्हटलंय.
सैफ अली खानना थ्रेट असेल तर त्यांनी त्या बाबतीमधली कुठलीच माहिती पोलिसांपर्यंत त्यांनी कधी आजपर्यंत मागणी केली नव्हती. जो जी घटना घडली, मी काल देखील त्या बाबतीमध्ये उल्लेख केला होता की हे फक्त हा फक्त एक चोरीचा प्रयत्न होता. जी कोण व्यक्ती होती असं कुठल्याही गँगचा भाग वगैरे तो भाग आहे किंवा सैफ अली खान यांना अगोदरपासून त्यांच्याकडे धमक्या वगैरे येत होत्या किंवा थ्रेट होता असा कुठलाही भाग नव्हता. त्याला वेगळं वळण काल विरोधी पक्षामधल्या काही नेत्यांनी द्यायचा प्रयत्न जरी केला असला तरी सुद्धा त्याच्यामध्ये कुठलंही तथ्य नव्हतं.